कफ सिरपमुळे आणखी एका चिमुकलीचा मृत्यू झालाय. मध्य प्रदेशच्या छिंदवाडातील मुलीचा nagpurात मृत्यू झालाय. महिनाभराच्या उपचारानंतर मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. nagpurात उपचारादरम्यान आतापर्यंत अठरा बालकांचा मृत्यू झालेला आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र,
विक्रांत, कफ सिरपच्या प्राशन केल्यामुळे म्हणजे हा विषारी कफ सिरप निघालेला आहे आणि ज्यामुळे मध्य प्रदेशातील मुलांवर आलेल्या संकटाची भीषणता वाढतच चालली असल्याचं दिसून येत आहे. याच दरम्यान बुधवारी उपचारासाठी छिंदवाडा जिल्ह्यातील nagpurात उपचारासाठी दाखल असलेली अंबिका विश्वकर्मा या चार वर्षीय मुलीचा मृत्यू झाला, ज्यामुळे आता एकूण nagpurात उपचार सुरू असलेल्या मुलांची मृत्यूसंख्या ही अठरावर पोहोचली आहे, ज्यामध्ये नऊ मुली आणि नऊ मुलांचा समावेश आहे. ही गेल्या महिन्याभरापासून nagpurच्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत होती आणि ज्यामुळे तिची प्रकृती खालावली आणि अखेर काल तिची प्राणज्योत मालावली. या अनेक मुलांचा समावेश आहे, ज्यामध्ये सहा महिन्यापासून सोळा वर्षीय मुलांपर्यंत या यांचा समावेश आहे, जे कफ सिरपमुळे बाधित झालेले आहेत. आता या कफ सिरपवर मध्य प्रदेश सरकारने बंदी घातल्यामुळे सध्या तरी नवीन रुग्ण nagpurात दाखल नाही झालेले आहेत. मात्र दोन रुग्णांवर अजूनही उपचार सुरू आहे आणि त्यांची प्रकृती जी आहे ती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. एकूणच पाहता या विषारी कफ सिरपमुळे अनेकांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये nagpurात उपचार सुरू असलेल्या एकूण मृत्यूसंख्या ही अठरावर पोहोचलेली आहे आणि आता यावर बंदी घातली आहे. त्याचबरोबर मालकालाही अटक केलेली आहे आणि आता पुढील जी पुढील जो तपास आहे त्या सर्व काही यंत्रणा आहेत त्या करत आहेत. त्यामुळे दोषींवर कारवाई होण्याची मागणी देखील आता पालकांकडून करण्यात येत आहे. विक्रांत.
बरं.